पुणे महापालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांच्या कॅबिनच्या बाहेर मनसेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलेलं होतं. त्यामध्ये त्यावेळी तर मोठा त्या ठिकाणी गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. मनसेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी काल जे आहे ते ताब्यात घेतलेलं होतं. खरं तर पाहतोय त्याच विरोधात आज सकाळी जे आहेत ज्या पद्धतीचं काल गदारोळ निर्माण झाला होता महापालिकेमध्ये, तेव्हा आज जर पाहिलं तर महापालिकेचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांच्या वतीनं महापालिकेच्या प्रांगणामध्ये निषेध सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे जशास तशी उत्तर देण्याची भाषा सुद्धा केलेली होती. आम्ही काही हातामध्ये बांगड्या भरल्या असे सुद्धा यावेळी वक्तव्य पाहायला मिळाली होती. आज त्याच विरोधामध्ये महाविकास आघाडी आणि मनसेच्या मनसे या पक्षाच्या वतीनं महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरमध्ये जे आहे ते आंदोलन करण्यात आलेलं होतं. आपल्यासोबत या ठिकाणी काही मनसेचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. खरं तर अत्यंत आक्रमक असं आंदोलन जे आहे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने जे आहे ते करण्यात आलेलं होतं. आपल्यासोबत या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे आहेत हे आहेत. भाऊ, काय सांगाल, काल जे आहे आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं होतं, तुम्हाला ताब्यात घेण्यात आलेलं होतं, काय घडलं?
त्या ताब्यात घेणं आता आमच्या काही मंडळीवर गुन्हे दाखल केलेले आहेत, पाच मंडळीवर गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याला आता ते त्यांना जामीन सुद्धा होईल. पण आम्ही पुणेकरांच्या प्रश्नासाठीच भांडायला गेलो होतो, पुणेकरांच्या प्रश्नासाठीच आम्ही निवेदन द्यायला गेलो होतो. ज्या पद्धतीने आम्ही निवेदन दिलं ते त्यांनी ते स्वीकारलं गेलं पाहिजे होतं, पण त्यांनी ते स्वीकारलं गेलं गेलं नाही. त्या वादावादामध्ये ते झालं, मग त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी बसून आंदोलन केलं.
आज या ठिकाणी निषेध सभा झाली त्यावेळेस जशास तसं उत्तर देण्याची भाषा अधिकाऱ्यांकडून करण्यात आली.
का केली? आयुक्त नवीन आहेत, त्या आयुक्ताच्या नवीन गुड बुक्स मध्ये जायला काहीतरी केलं पाहिजे. जेवढे जेवढे लोक बोलले ना चारी चारीवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. जे चार लोक बोलले त्या चारीवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. ते तर आपला भ्रष्टाचार लपला जावा, आपल्यावर होणारा हे म्हणून आयुक्ताच्या गुड्स मध्ये जायचं हा विषय कुठेतरी डायव्हर्ट करायचा, म्हणून आयुक्ताला चुकीची माहिती द्यायची, चुकीची पद्धत करायची. नवीन आलेले आयुक्त यांचं काम आहे, त्यांनी माहिती दिली पाहिजे. उदाहरणार्थ पृथ्वीराज, त्यांनी सांगितलं पाहिजे ते काय, त्यांनी किती भ्रष्टाचार केलाय, तो सगळा भ्रष्टाचार यातनं बाहेर निघेल. त्यामुळे हे सगळं एक गोष्ट त्यांनी चुकीचा मार्ग केलाय, म्हणून हिरवळी त्यांनी केलंय की आम्ही सगळे असे आहोत तसे आहोत, याच्यावर आचारसंहिता करा. आचारसंहिता तुमच्यावर गेली पाहिजे. साडेतीन वर्ष तुम्हाला विचारायला इथं कोण नाही, जनरल बॉडी होत नाही, त्यामुळे तुम्ही तुम्ही माजलाय, तुम्ही या पद्धतीने काम करत असाल तर चुकले. MAHARASHTRA नवनिर्माण सेनेवर किती गुन्हे दाखल झाले तरी वारंवार MAHARASHTRA नवनिर्माण सेना आंदोलन करणारा तुम्हाला प्रश्न विचारणार.
गंभीर असे गुन्हे तुमच्यावरती दाखल करण्यात आले.
गंभीर गुन्हे म्हणण्यापेक्षा ते तीनशे त्रेपन्न ते बेलेबल गुन्हे आहेत आणि आम्ही काय शासकीय कामात अडथळा काय फोडतोड वगैरे केलेलं आहे. आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन द्यायला गेलो, लोकशाही पद्धतीने त्या ठिकाणी बसलेलो आहे, त्यामुळे त्यात काही निष्पन्न होतच नाही. काय आम्ही जर घोषणा दिल्या तावारात त्यांच्या असं काही नाही, लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन केले
काल आयुक्तांनी तुमची बैठक सुद्धा झाली, आयुक्तांनी माफी मागितलेली नाही या वक्तव्याविरोधात.
ना. आयुक्तांचं म्हणणं असं येतो की त्यात की की दोन्ही बाजूनी दोन्ही बाजूनी हे झालेलं आहे, दोन्ही बाजूनी झाले, त्यांनी काय माफी मागितली नाही, दोन्ही बाजूनी या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्या दोन्ही बाजूने झाल्यामुळे त्याने तर माझं वारंवार एका की त्या आयुक्ताला हे कोण देतं इनपुट, चुकीची इनपुट.
की हे मनसेचे गुंड आहेत, हे असे कोण इनपुट देते? कोणीतरी दिल्याशिवाय ते बोलत नाही. त्यांना कोणीतरी संकटात आयुक्तांना आवर्जून सांगितलं पाहिजे की तुम्ही सांभाळून राहा, हे आजूबाजूचे लोक आहेत, ते तुम्हाला संकटात आणण्याचं काम करतात.
भाऊ, वीस लाखाच्या साहित्यांची चोरी झालेली आहे, कोण जबाबदार याला? म्हणजे जनतेच्या कराच्या.
तेच तोच प्रश्न विचारला आम्ही गेलो होतो की वीस लाखाचे झाले, तुम्ही सुमोटो गुन्हा का नाही दाखल केला? पण त्यांनी तो गुन्हा दाखल केला, ते पुणेकरांच्या नागरिकांच्या करातले पैसे आणि ह्या पैशाचा प्रश्न विचारला आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो, त्यावेळेस हा सगळा प्रकार घडला.
खरं तर या ठिकाणी इतरही महाविकास आघाडीचे जे आहेत ते पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण जो आहे तो संवाद साधणार आहोत. खरं तर आज या ठिकाणी मोठं आंदोलन जे आहे ते महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आले होतं. महापालिकेचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या बाहेर हे आंदोलन करण्यात आले होतं. जर पाहिलं तर महापालिका आयुक्तांचा जो बंगला आहे त्या बंगल्यातून जवळपास पंचेचाळीस वस्तूंची चोरी झालेली होती. त्याची साधारणतः किंमत जर बघितली तर वीस लाखांची ही चोरी होती आणि त्याच निषेधार्थ काल मनसेचे कार्यकर्ते जे आहेत महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांना निवेदन देण्यासाठी गेलेले होते आणि त्यावेळेस त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीतून मोठा गोंधळ त्या ठिकाणी जो आहे तो निर्माण झाल्याचं जे आहे तो सुद्धा पाहायला मिळालं होतं. खरं तर काल जवळपास रात्री नऊ पर्यंत हे आंदोलन सुरू होतं आणि त्यानंतर एकंदरीत मनसेच्या कार्यकर्त्यांना जे आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं आणि त्यानंतर सकाळी या ठिकाणी जर पाहिलं तर महापालिकेच्या प्रांगणामध्ये निषेध सभा झालेली होती आणि जशास तसं उत्तर देण्याची भाषा कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या वतीनं जी आहे ती करण्यात आलेली होती आणि त्याच विरोधात आता महाविकास आघाडीने सुद्धा महापालिकेच्या गेटच्या बाहेर, मुख्य गेट जो आहे त्याच्या बाहेर महाविकास आघाडी आणि त्याचबरोबर मनसे यांनी एकत्रित जे आहे ते आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर महापालिकेच्या आयुक्तांना कमोड आणि बेसिन सुद्धा या ठिकाणी जे आहे ते उरलेलं साहित्य आहे म्हणून त्या ठिकाणी जे आहे भेट म्हणून देण्यात आलेलं आहे. खरं तर अत्यंत आक्रमक असं आंदोलन
या सणासुदीच्या काळात मलबार गोल्ड अँड डायमंडच्या सेलिब्रेशन ऑफरमुळे तुमचे तेज तीस टक्के आणखी वाढेल. सर्व प्रकारचे सोने, अनकट आणि जेमस्टोनच्या दागिन्यांच्या मेकिंग चार्जवर पूर्ण तीस टक्के सूट मिळवा आणि.
बंदोबस्त सकाळपासूनच या ठिकाणी जे आहे तो तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळतं. खरं तर कालपासून या ठिकाणी तणावाचं वातावरण जे आहे पाहायला मिळतं. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुण्याचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप आहेत. भाऊ, मोठ्या प्रमाणामध्ये आज काल पाहिलं तर मनसेमध्ये राडा झाला, मनसे आयुक्तामध्ये वादविवाद झाले, आज निषेध सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. थेटपणे जशा तशी उत्तर देण्याची भाषा का अधिकाऱ्यांकडून?
हे का पुणे शहरामध्ये कधी एखादा आयुक्त चोर निघाला नाही. या ठिकाणी प्रशासनाच्या कामामध्ये चुका होत असतात, पण दुर्दैवाने राजेंद्र भोसले हे महापालिका आयुक्त म्हणून इथं आले, ते एकतीस मेला रिटायर झाले. त्यांच्या घरी लग्न असल्यामुळे त्यांच्याकडे एक दीड महिना ठेवणार तो बंगला ठेवण्यात आला, जो पुणेकरांच्या मालकीचा आहे. तो कॉर्पोरेशनच्या टॅक्सवर नाही का चालतो. पण दुर्दैवाने जाता जाता त्यांनी महा त्या सगळ्या बंगल्यातल्या गोष्टी चोरून नेल्या. फ्रीज असेल, टीव्ही असेल, डायनिंग टेबल असेल, झुंबर असेल किंवा जुन्या नाही का साठ सत्तर वर्षापूर्वीच्या पितळेच्या ब्रांचच्या वस्तू चोरून नेल्या. तो गुन्हा दाखल होऊ नये अशा प्रकारची नाही का प्रशासनाने काळजी घेतली.
त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा म्हणून जी मागणी घेऊन कार्यकर्ते गेले त्यांच्यावर काल मनसेच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमची मागणी की राजेंद्र भोसलेवर गुन्हा दाखल करण्यात यावा, चोरीचा माल हस्तगत करण्यात यावा. त्याचबरोबर या नका कार्यकर्त्यांवर जो खोटा गुन्हा दाखल झालाय त्या संदर्भात गुन्हा मागे घेऊन महापालिका प्रशासनाने पुणेकरांची माफी मागावी, हीच आमची मागणी.
जर पाहिलं तर सकाळी निषेध सभा झाली, ज्यामध्ये जशास तसं उत्तर देण्याची भाषा अधिकाऱ्यांकडून.
मुळात अशा प्रकारे अधिकाऱ्यांनी आरेला कार्याची भाषा करू नये. मुळात जर अशा प्रकारचं ठरलं तर त्यांनी प्रत्येकाने आपण नोकरीत नका या ठिकाणी सहभागी होताना किंवा नोकरीला जॉईन झाल्यानंतर आपली काय प्रॉपर्टी होती आणि आता काय झालेली आहे याचं आत्मचिंतन नक्की करावं. अन्यथा जर पुणेकर पुणेकर कार्यकर्ते त्यांच्या मागे रोज नका पळाले तर या ठिकाणी सगळ्यांना हा शहर नाही, राज्य नाही तर देश सोडून जायची पाळी येईल. प्रत्येकाच्या दोन पाचशे कोटीच्या प्रॉपर्टी झालेल्या आहेत. इथून पुढे त्यांनी शब्द बोलताना खूप नाजूकपणाने बोलावे.
भाऊ, जवळपास वीस लाखांच्या साहित्याची चोरी झालेली आहे, जबाबदार कोण असा प्रश्न आता जनसामान्यांमधून विचारला जातो.
ठीक का? एक तर तो महापालिका आयुक्तांचा बंगला आहे, तर माजी आयुक्त राहत होते की नवीन आयुक्त आले होते. मग या ठिकाणी जर माजी महापालिका आयुक्तांनी चोरी केली नाही तर तो नवीन आयुक्तांवर अंगुली निर्देश होईल. नवीन आयुक्त बिचारा खूप चांगला माणूस आहे, त्यांनी कलेक्टर म्हणून काम केले या शहरामध्ये, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल आमची तक्रार नाही. पण त्यांनी भ्रष्ट महापालिका माजी आयुक्तांची चोरी दडपण्याचा प्रयत्न करू नये. ते स्वतः ते करत नाहीत, पण महापालिकेतले बाकीचे प्रशासकीय अधिकारी ज्यांनी राजेंद्र भोसलेंबरोबर खूप चोऱ्या केल्यात मागच्या दीड वर्षात, ते राजेंद्र भोसलेंना सपोर्ट करण्याकरता नवीन आयुक्तांना अडचणीत आणतात, हा आमचा थेट आरोप आहे.
खरं तर पाहिलं तर अत्यंत आक्रमक असं आंदोलन महाविकास आघाडीच्या वतीने जे आहे ते करण्यात आलेलं होतं. खरं तर इथले जे अधिकारी आहेत कुठेतरी नवल किशोर राम यांना अडचणीत आणण्यासाठी असं वागतायत असा सुद्धा आरोप प्रशांत जगताप यांनी केलेला आहे. आपल्यासोबत इतरही काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी जो आहे आपण संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत जे आहेत ठाकरे गटाचे जे संजय मोरे आहेत. भाऊ, पाहतोय महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आलं, अधिकारी विरुद्ध माजी नगरसेवक असा संघर्ष पाहायला मिळाला.
महापालिकेची मालमत्ता म्हणजे पुणेकरांची मालमत्ता. पुणेकरांची मालमत्ता कुठून येते? तर पुणेकर नागरिक काबाड कष्ट करतो, नोकरी करतो, घाम गाळतो, त्यातनं जे त्याला पगार मिळतो त्यातनं तो तुटपुंजा पगारातनं आपल्या घराचा टॅक्स कर या ठिकाणी भरतो आणि या कर रूपी आलेल्या पैशातनं हे अधिकारी भ्रष्टाचार करतात. मागच्या साडेतीन वर्षामध्ये भ्रष्टाचाराचा कळस या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलाय. मग आमदाराच्या माध्यमातून असेल, त्यांची मदत घेऊन असेल, दुसऱ्या मोठ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून असेल, जर अशा गोष्टींसाठी जर मागचे आयुक्त त्यांच्या बंगल्यामध्ये घेतलेली मालमत्ता असेल, फर्निचर असेल, ती जर रिटायर झाल्यावर आपल्या घरी घेऊन जात असेल आणि त्याच्यावर एक लोकप्रतिनिधी मनसेचा आवाज उठवत असेल तर काय चुकलं? मग इतर अधिकारी त्याच्या अंगावर धावून जातात, त्यांच्यावर दादागिरी करतात. हे पुणेकर नागरिक कदापि सहन करणार नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी शिवसेना असेल, महाविकास आघाडी असेल, मनसे असेल, रस्त्यावर उतरून या अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराला आम्ही विरोध करतोय. हा विरोध कायम राहणार. म्हणून आम्ही या ठिकाणी आज जे फर्निचर त्यांना नेता नाही आलं, जे कमोड असतील, नळ असतील, जे त्यांना काढता नाही आले, म्हणून त्यांना आम्ही या ठिकाणी ते भेट दिलेले आहेत. पुणेकरांच्या वतीनं भेट दिली आहेत. घ्या, तुम्हाला हे पण कमी पडत असेल, पण जर अधिकारी लोकप्रतिनिधीवर, पदाधिकाऱ्यांवर जर दादागिरीची भाषा करत असेल त्यांना सुद्धा त्याच भाषेत आम्ही उत्तर देऊ. या पथ विभागामध्ये, या टॅक्स विभागामध्ये, या बांधकाम विभागामध्ये, या अतिक्रमण विभागामध्ये जो काय भ्रष्टाचार गेले अनेक वर्ष माजलाय त्याच्यावर जर आम्ही आवाज उठवायला लागलो तर अधिकाऱ्यांना इथनं पळता भुई थोडी होईल. तुमच्या चौकशा लागल्या आहेत, त्या चौकशा पूर्ण करायला सामोरे जावा. नवीन आयुक्तांनी या सर्व अधिकाऱ्यांच्या चौकशा ज्या लागल्यात त्या पूर्ण कराव्यात. या पूर्ण करून यांना शिक्षा लागली तर आयुक्त तुम्ही जे जिल्हाधिकारी म्हणून काम चालू केलं तर आज महापालिका आयुक्त म्हणून आलात तर तुम्ही अशा प्रकारचे चांगले काम केलं तर पुणेकरांच्या गळ्यातले ताईत व्हाल, अशी या ठिकाणी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
जर पाहिलं तर आपण वीस लाख रुपयांच्या साहित्यांची चोरी झालेली आहे. आता जनसामान्यांमधून विचारलं जातंय की यासाठी जबाबदार कोण आहे?
हेच विचारण्याकरता जर आमचे सहकारी पक्षाचे एक लोकप्रतिनिधी आयुक्तांची भेट मागतात आणि इतर अधिकारी त्यांना ती भेट घडू देत नाहीत आयुक्तांची, आयुक्तांना बोलायचे. काल सुद्धा मी या ठिकाणी मी स्वतः आलो होतो, मुंढवा केशवनगरचा प्रश्न या ठिकाणी मांडला, आयुक्तांनी पूर्ण ऐकून घेतला आणि त्या ठिकाणी व्हिजिट करतो म्हणले. इतके आयुक्त पॉझिटिव्ह असतील काम करण्यासाठी तर इतर अतिरिक्त आयुक्त असतील, इतर त्यांचे सहकारी पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, ते त्यांना अशा कामापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करतात. जर आम्ही लोकप्रतिनिधींनी यांच्या इतर अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारांचा त्यांना आठवण करून दिली तर या अधिकाऱ्यांची पळताभुई थोडी होईल. म्हणून अशा प्रकारच्या दाबण्याचा प्रयत्न या महापालिकेत अधिकाऱ्यांना होतोय, तो आम्ही कदापि सहन करणार नाही, कायम त्यावर आवाज उठवत राहू.
पाहिलं तर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं आणि त्याचबरोबर शिवसे मनसेच्या वतीने या ठिकाणी जे आहे ते आंदोलन जे आहे ते करण्यात आलेलं होतं. खरं तर महापालिकेच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर हे आंदोलन जे आहे ते करण्यात येत होतं. सकाळी जर पाहिलं तर अधिकाऱ्यांच्या वतीने आहे निषेध सभा. काल जो मनसेचा आणि आयुक्तांमध्ये जो राडा झाला आणि त्याविरोधात कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या वतीनं निषेध सभेचं आयोजन महापालिकेच्या प्रांगणामध्ये करण्यात आले होतं आणि त्यालाच उत्तर म्हणून आता महाविकास आघाडीच्या वतीनं जे आहे महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ जे आहे ते आंदोलन करण्यात आले होतं आणि अशा पद्धतीनं जशास तसं उत्तर देण्याची भाषा अधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात येऊ नये अशी मागणी सुद्धा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोधे, TOP NEWS MARATHI, पुणे.